Hi friends, good morning, Shri Swami Samarth. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत आणि मस्त असणार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा आहे की काल होतं संडे, तर संडेचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की संडेला अजिबात थोडंही जमत नाही, सगळे खूप कामच कामं असतात. तर संडेचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या महिलांसाठी मी अतिशय सुंदर अशा किचन टिप्स घेऊन आलेले आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. किचनमध्ये आवश्यक असलेल्या काही गोष्टी ज्या की आपल्याला माहीत नाही त्या मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा मैत्रिणींनो. तर आता मिस्टरांची ड्युटी होती, फर्स्ट शिफ्ट चालू होती त्यांची, सकाळी जावं लागतं. तर मी सकाळी साडेपाचला उठली, फ्रेश वगैरे झाली. मग पहिले तर उठ उठल्यावर आधी मी गॅसचीच पूजा करत असते. गॅसची पूजा झाल्यावरच माझे पुढचे कामं चालू होतात. आणि मग नंतर म्हटलं चला तुळशीची पूजा वगैरे करून घेऊ. मग तुळशीची पूजा करून आली. घरात आल्यानंतर आता स्वयंपाकाला लागलेली आहे. तर मला टिफिनला बटाट्याची भाजीच करायची होती, थोडीशी अशी चटणीसारखी म्हणजे बटाट्याची चटणीच करायची होती मला. म्हटलं चला पटक्यात स्वयंपाक वगैरे करून घेऊ. तर आता इथे बटाटे सोलून घेते, मग त्यांना व्यवस्थित चिरून वगैरे घेईल. मग नंतर पोळ्या चिकन वगैरे भिजून मग पोळ्या टाकून देईन आणि इकडे भाजी टाकून देईन. तर मग त्यांची आता सध्या फर्स्ट शिफ्ट चालू आहे, तर मग सकाळी लवकर उठावं लागतं. मग रोज काही शूट होत नाही मैत्रिणींनो, कधी कधी शूट करते डेली रुटीनचं बी. तर आता फटक्यात तिथे भाजी टाकून देते. मग नंतर बाकीच्या पण कामं आहेत आणि थोडं बेडरूमचं बी मला दीदीचे औषध वगैरे आणि मी जिथे माझं मेकअपचं सामान वगैरे ठेवते ते पण मला आवरायचं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिची बास्केट पण खूप खराब झालेली होती, तर ते पण मला आज आवरायला काढायचं होतं. तर असे कामं होते मैत्रिणींनो आज. तर आणि दुसरी गोष्ट किचन टिप्स तर मी तुम्हाला पहिले बोलली, ते पण मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. तर मैत्रिणींनो तुम्हाला मी आता किचन टिप्स सांगते, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर पहिली किचन टिप्स अशी आहे, जर आपल्या घरामध्ये मुंग्या लागल्या असतील तर त्या ठिकाणी जर आपण हळद टाकली तर मुंग्या नाहीशा होतात. आणि दुसरी किचन टिप्स अशी आहे, जेव्हा आपण भजी तळतो तेव्हा त्या बेटरमध्ये आपण जे मीठ टाकत असतो ते अगदी ऐन वेळेवर टाकायचं, त्याच्यामुळे भजी कुरकुरीत येते. आणि तिसरी किचन टिप्स अशी आहे की आपली जी चहाची गाळणी असते ना, ती जर काळी झाली असेल तर टूथपेस्टने जर घासली तर ती चकाचक निघते.
तर चौथी किचन टिप्स अशी आहे मैत्रिणींनो, तर हिरव्या मिरच्या कापल्यानंतर आपल्या हाताला जळजळ होते, तर लिंबूचा रस हाताला चोळल्याने तर हाताची जळजळ कमी होऊन जाते. आणि पाचवी जी किचन टिप्स आहे ती अशी आहे, जर आपल्याला नारळ फोडायचं असलं तर नारळ हे फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं, ते लगेच फुटतं. आणि सहावी टिप्स अशी आहे, कांदा किंवा लसणाचा जो वास असतो दूर करण्यासाठी आपण तांदळाच्या पाण्यामध्ये जर हात धुतले तर तो वास पण नाहीसा होतो. तर सातवी टिप्स अशी आहे मैत्रिणींनो, पावसाळ्यात बिस्किटे नरम पडू नये म्हणून बिस्किटाच्या डब्यामध्ये आपण खडीसाखर जर ठेवली तर बिस्किट नरम होत नाही. आणि आठवी टिप्स अशी आहे, पावसाळ्यात जर घरात खूप माशा आणि चिलटे होत असतील तर अशा वेळेस एका स्प्रे बॉटलमध्ये व्हिनेगर घालून त्यात थोडे पाणी मिक्स करून घरात स्प्रे केल्याने माशा आणि चिलटे नाहीसे होतात. तर ह्या खूप महत्त्वाच्या किचन टिप्स आहे मैत्रिणींनो, तुम्ही पण आवर्जून फॉलो करा या. तर नववी अशी आहे की कडधान्याच्या डब्यामध्ये तेजपत्ता घालून ठेवल्याने त्यांना कीड लागत नाही आणि जाळीही लागत नाही. आणि दहावी टिप्स अशी आहे, ती खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजे आपण बटाटे उकडताना त्यात किंचित मीठ घाला, त्यामुळे बटाटे उकडताना फुटतही नाही आणि साल काढायलाही आपल्याला अगदी सोपं जातं. तर अशा होत्या मैत्रिणींनो आपल्या आजच्या किचन टिप्स. तर तुम्हाला कसं वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथे माझा आता स्वयंपाक पण झालेला आहे, एकीकडे भाजी झालेली आहे, एकीकडे पोळ्या झालेल्या आहेत. तर हा ताट का बरं ठेवला मैत्रिणी, तर अकरावीच कि किचन टिप्स अशी आहे, जर भाजी लवकर आपल्याला म्हणजे आपल्याला लवकर भाजी शिजून घ्यायची असेल, वाफून घ्यायची असेल तर त्याच्यावर ताट ठेवायचं, पाणी ताटामध्ये पाणी टाकायचं, त्याच्याने आपली भाजी लवकर वाफ होत असते भाजीची आणि लवकर शिजत असते. तर म्हटलं चला घरातलं पण आवरून झालेलं आहे, मिस्टरांचा टिफिन पण गेला, मिस्टर पण ऑफिसला गेलेले आहेत आता. तर म्हटलं चला पाऊस आलेला होता तर मग बा बाहेर म्हटलं पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ, पाण्याने स्वच्छ धुतलं म्हणजे कसं टेन्शन नसतं. तर मग बाहेरचं आवरून आल्यानंतर घरात आली, तर आता घरात रात्रीचे जे भांडे होते ते व्यवस्थित असे लावून घेते. मग नंतर भांडे वगैरे लावून मग आमचा दुपारचा पण स्वयंपाक करायचा आहे, त्याचं काही मी शूट केलेलं नाही आहे मैत्रिणींनो. सकाळी डबा गेल्यानंतर मग आम्ही दुपारी आम्ही दोघंच जणी असतो, तर मग आम्ही गरम गरमच करतो आणि गरम गरम जेवण करून घेतो. तर पटक्यात भांडी इथे लावून दिलेली आहेत. मग मग नंतर भांडे लावून मला कपडे धुवायला पण जायचं होतं बाहेर. प कपडे धुवून आल्यानंतर मग घरात झाडू वगैरे पण मारायचा होता. तर म्हटलं पहिले भांडे लावून आल्यानंतर म्हटलं चला आपण आता पहिले मंदिरात जाऊन येऊ, महादेवाच्या मंदिरात. मग तिथून आल्यानंतर बेसिंग वगैरे घासलं, घर वगैरे झाडलं. तर अशी होती मैत्रिणी संडेची रुटीन. खूप लोड असतो संडे म्हटला म्हणजे, संडेचं काय प्रत्येक दिवशी असतो, पण संडेला आपण एक्स्ट्राचे कामं काढतोच. तर आता इथे वेदू पण उठलेली होती, म्हटलं तिला म्हटलं ती काय खाते बेटा, तर ती मला उठल्या उठल्या बोलली की मला मुरमुरे खायचे, तर तिला थोडेसे मुरमुरे दिले होते. तर इथे पटक्यात आता झाडू वगैरे मारून घेते.
लगेच कपडे धुवायला जाईल मैत्रिणींनो. कपडे धुवून आले की मग घरात आईंनीच केला होता आज स्वयंपाक. दुपारचा मेथीची भाजी केली होती आईंनी. तर आई घरात स्वयंपाक करत होते तोपर्यंत मी घर झाडून घेतलं. मग नंतर घरात आली आणि गॅस ओटा वगैरे आवरून घेतला आणि मग डायरेक्ट जेवायला बसली मी. तर आता पहा तुम्ही बघू शकता मी बाहेर कपडे धुवून आलेले आहे इथे, तोपर्यंत आईचा स्वयंपाक वगैरे झालेला होता. तर मी ते आता पटक्यात गॅस वटा आवरून घेते, मग नंतर मी जेवण करून घेईन. म्हटलं आईंना बोलली, म्हटलं तुम्ही जेवण करून घ्या आधी, मग मी नंतर कर करून घेईन म्हटलं जेवण. तर इथे गॅस वटा झालेला आहे माझा स्वच्छ आणि चकाचक. तर इथे मी आता जेवायला बसते मैत्रिणींनो. तर चला मैत्रिणींनो तुम्ही पण या जेवायला. तर मग जेवण झाल्यानंतर म्हटलं भांडी जमा करून दिले, नंतर घासेल. मग मागचं आवरायला घेतलं मैत्रिणींनो. खूप घाण झालेली होती मागे तिची औषधे वगैरे, आणि ती तिथेच चेअरवर उभी राहून ती तिथे सगळे खेळणे खेळते, तिथंच तिथंच जाते मैत्रिणींनो ती. तरी ते सगळं स्वच्छता करावं लागतं आणि आपल्या डोळ्यांनाही चांगलं दिसत नाही एवढी घाण. तर तिचं बास्केट पण आवरायचं होतं मैत्रिणींनो. तर असा होता मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. तर मी अशाच किचन टिप्स तुमच्यासाठी पुढच्या व्हिडिओमध्ये पण घेऊन येणार आहे. तर बाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. भेटूया मग आता पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.